नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत I P L दोन हजार पंचवीसच्या ग्रँड फिनालेबद्दल, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध पंजाब किंग्स. ही मॅच आहे दोन अशा टीम्समधली ज्यांनी आजपर्यंत I P L trophy जिंकलेली नाही. पण आज रात्री तीन जून दोन हजार पंचवीसला अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर एका टीमचा अठरा वर्षांचा दुष्काळ संपणार आहे. कोण जिंकणार, विराट कोहलीच्या की श्रेयस अय्यरच्या? चला जाणून घेऊया याचं विश्लेषण, प्रेडिक्शन्स आणि बरंच काही. आणि हो, शेवटपर्यंत बघा, कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आमचं प्रेडिक्शन. तेव्हा लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, ही मॅच आहे ऐतिहासिक आणि या दोन्ही टीम्सनी I P एलच्या अठरा सीझन्समध्ये खूप काही पाहिलं: हार, जय, ड्रामा आणि प्रचंड फॅन सपोर्ट. पण ट्रॉफी ती अजूनही त्यांच्या हातात आलेली नाही. साठी हा चौथा फायनल आहे. याआधी दोन हजार नऊ, दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळामध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला. दुसरीकडे ची ही दुसरी फायनल आहे आणि दोन हजार चौदामध्ये त्यांना कडून हार पत्करावी लागली होती. यंदा दोन्ही टीम्स जबरदस्त फॉर्ममध्ये आहेत. ने क्वालिफायर एक मध्ये ला आठ विकेट्सने हरवलं, पण ने क्वालिफायर दोन मध्ये मुंबई इंडियन्सला पाच विकेट्सने पराभूत करून फायनलमध्ये धडक मारली. यामचं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही कर्णधारचा रजत पाटीदार आणि चा श्रेयस अय्यर यांनी जबरदस्त लीडरशिप दाखवली आहे. आणि विराट कोहलीसारखा खेळाडू, ज्याचं I P L ट्रॉफीचं स्वप्न अजून अपूर्ण आहे, तो या मॅचमध्ये काय करतो हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असेल. चला आता बोलूया नरेंद्र मोदी स्टेडियमच्या पिचबद्दल. ही पिच मिक्सड सॉइल आहे आणि याआधी येथे झालेल्या वर्सेस जी टी मॅचमध्ये चारशे सत्तर पेक्षा जास्त रन्स झाले होते. म्हणजे ही पिच बॅट्समनसाठी स्वर्ग आहे. पण रात्रीच्या सामन्यात दव पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे चेस करणाऱ्या टीमला फायदा होऊ शकतो. हवामानाबद्दल बोलायचं तर अहमदाबादमध्ये संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान हलक्या पावसाची शक्यता आहे, पण मॅचच्या वेळी हवामान क्लिअर असेल असा अंदाज आहे. त्यामुळे मॅच पूर्ण वीस ओव्हर्सची होण्याची शक्यता आहे. पण जर पाऊस आला तर मेथड आणि सुपर ओव्हरचा थरार पाहायला मिळू शकतो. ची ताकद. ची बॅटिंग लाईनअप ही त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. virat kohli, ज्याने यंदा सहाशे चौदा रन्स काढले, तो आहे ऑरेंज कॅपच्या रेसमध्ये पाचव्या क्रमांकावर.
त्याच्यासोबत फिल सॉल्ट, ज्याने क्वालिफायर एकमध्ये सत्तावीस बॉल्समध्ये छप्पन्न रन्स काढले, तो आहे जबरदस्त फॉर्ममध्ये. कर्णधार रजत पाटीदार आणि मयांक अग्रवाल यांनी मिडल ऑर्डरला स्थैर्य दिले. बॉलिंगमध्ये जोश हेजलवूड आणि सुयश शर्मा यांनी क्वालिफायर एक मध्ये ला एकशे एक रन्सवर ऑल आउट केलं होतं. यश दयाल आणि भुवनेश्वर कुमार यांच्यासोबतही बॉलिंग युनिट खूपच धारदार आहे. पण टिम डेव्हिडच्या फिटनेसबद्दल अजूनही अनिश्चितता आहे, त्यामुळे त्याचा परिणाम च्या रणनीतीवर होऊ शकतो. Phil Salt, Virat Kohli, Mayank Agarwal, Rajat Patidar, कर्णधार, Jitesh Sharma, wicket keeper, Liam Livingstone, Tim David, Romario Shepherd, Krunal Pandya, Bhuvneshwar Kumar, Yash Dayal, Josh Hazlewood, Suyash Sharma. ची ताकद ची ताकद आहे त्यांच्या अनकॅप्ड खेळाडूंमध्ये प्रभसिमरन सिंग, प्रियांश आर्या, शशांक सिंग आणि नेहल वढेरा. कर्णधार श्रेयस अय्यरने क्वालिफायर दोन मध्ये मुंबई इंडियन्स विरुद्ध नाबाद सत्याऐंशी रन्स काढले, ज्यात आठ सिक्सर होते. जोश इंग्लिस आणि मार्कस स्टॉयनिस यांनी बॅटिंगला खूपच बळ दिले. बॉलिंगमध्ये युजवेंद्र चहलच्या फिटनेसवर प्रश्नचिन्ह आहे, पण जर तो खेळला तर तो गेमचेंजर ठरू शकतो. अर्शदीप सिंग आणि काईल जेमिसन यांनी पॉवरप्लेमध्ये विकेट्स घेतल्या आहेत, तर हरप्रीत ब्रार हा पर्यायी स्पिनर म्हणून येऊ शकतो. Priyansh Arya, Prabhsimran Singh, Josh Inglis, wicket keeper, Shreyas Iyer, कर्णधार, Nehal Wadhera, Shashank Singh, Marcus Stoinis, Azmatullah Omarzai, Kyle Jamieson, Harpreet Brar, Yuzvendra Chahal, Arshdeep Singh, Vijaykumar Vyshak. आणि यांच्यातलं हेड टू हेड रेकॉर्ड बरोबरीच आहे. दोन्ही टीम्सनी अठरा ते अठरा मॅचेस जिंकल्या आहेत, पण गेल्या सहा सामन्यांपैकी पाच मॅचेसने जिंकल्या आहेत, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास जास्त असेल. Virat Kohli versus Arshdeep Singh. विराटने न्यू चंदीगडमध्ये त्र्याहत्तर रन्सची खेळी खेळली होती, पण अर्शदीपने त्याला आऊट केलं होतं. यावेळी अर्शदीप कोहलीला पॉवरप्लेमध्ये थांबवू शकतो का? Shreyas Iyer versus Josh Hazlewood. श्रेयसला हेझलवूडने सहा पैकी चार वेळा आऊट केलंय आणि फक्त अकरा रन्स दिलेत. श्रेयसला यावेळी हेझलवूडला कसं काउंटर करायचं हे ठरवावं लागेल. Phil Salt versus Yuzvendra Chahal. जर चहल खेळला तर सॉल्टच्या आक्रमक बॅटिंगवर त्याचा फिरकीचा जादू चालेल का? मित्रांनो, ही मॅच आहे दोन भुखलेल्या वाघांची. ची बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही जबरदस्त आहे, पण ची लढण्याची जिद्द आणि अनकॅप्ड खेळाडूंची एनर्जी त्यांना कमी लेखता येणार नाही. आमचं प्रेडिक्शन.
आम्हाला वाटतं ही मॅच चेस करणारी टीम जिंकेल, कारण पिच आणि दव याचा फायदा त्यांना मिळेल. आणि जर ने टॉस जिंकून बॉलिंग निवडली तर त्यांचा चान्स जास्त आहे, कारण त्यांचा बॉलिंग अटॅक खूपच सॉलिड आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे virat kohli आणि श्रेयस अय्यर यांच्यातली लढत ही मॅच डिसाईड करेल. तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल की? खाली कमेंट्समध्ये तुमचं प्रेडिक्शन सांगा. आणि हो, मॅच लाईव्ह पाहायची असेल तर स्टार sports नेटवर्क किंवा जिओ हॉटस्टारवर पाहू शकता. तर मित्रांनो, ही होती I P L दोन हजार पंचवीस फायनलची आमची खास प्रिव्ह्यू स्क्रिप्ट. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मॅच एन्जॉय करा. धन्यवाद.